सत्तेचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र या हिंदुस्थानच्या मातीत राबवून तब्बल 29 वर्ष अखंड हिंदुस्थानचा राज्यकारभार करणाऱ्या अहिल्यादेवी होळकर. ज्ञानाची मशाल प्रत्येक घरात धगधगावी, स्त्री शक्तीची महती साऱ्या जगाने गौरवावी असं म्हणत स्वतःच्या अंगावर शेणामातीचे गोळे झेलून सबंध स्त्री वर्गाच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. त्याग आणि मनोनिग्रहाचा आदर्श, दीनदुबळ्यांची माता, त्यागमूर्ती रमाई, ज्या मातेने घडविले भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराला कोटी कोटी नमन त्या भीमाई मातेला. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची आज जयंती, त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते. मी कुमारी शर्वरी गंगासागर शंकरराव वटवळे, इयत्ता 6वी, ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल, वाडी बुद्रुक, तालुका जिल्हा नांदेड ची विद्यार्थिनी. विषय मांडते आहे आदर्श राजमाता जिजाऊ. एकाच वेळी आसमानी आणि सुलतानी अशा पाच पाच सत्ता महाराष्ट्राच्या छाताडावर थयथया नाचत होत्या. शेतकरी, कष्टकरी यांना सरेआम गुलाम बनवल्या जात होतं. दिवसा ढवळ्या आया बहिणींची आबरू लुटल्या जात होती. अशातच विदर्भातील सिंदखेड राजा येथे दिनांक 12 जानेवारी 1598 रोजी राजे लखुजीराव जाधव व म्हाळसाराणी यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. मुलगी जन्माचा आनंद म्हणून त्या काळी राजे लखुजीराव जाधव यांनी हत्तीवरून साखरपान वाटलं. जगाच्या आजवरच्या इतिहासात हत्तीवरून साखर वाटल्याचं एकही उदाहरण आजपर्यंत तरी नाही. ते जिजाऊंच्या पित्याने करून दाखवलं. पाळण्यापासूनच कर्तृत्ववान पित्याच्या पराक्रमाचे पोवाडे जिजाऊंच्या कानावर पडत होते. ज्या वयात भातुकलीचा खेळ खेळण्यात मुलं दंग असतात त्या वयातच जिजाऊंच्या मुठी तलवारीवर घट्ट बसू लागल्या. लाडा कोडात वाढलेल्या जिजाऊंच्या लष्करी प्रशिक्षणाची व्यवस्था लखुजीरावांनी केली होती. म्हणूनच तर कवी इंद्रजित भालेराव असं म्हणतात, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक.
विदर्भाची लेक जिजाऊ, मराठवाड्याचा पुत्र शहाजी भोसले यांचा विवाह होतो. त्यांच्या जाणीवेतनं रयतेचं स्वराज्य उभा करणारा शिवछत्रपती माझ्या महाराष्ट्रावर लोककल्याणकारी छत्र उभा करतो. स्वराज्य संस्थापक म्हणून शहाजी राजांचा उल्लेख होतो. म्हणजे ज्यांनी स्वराज्याची संकल्पना मांडली अशा मातीतली आपण माणसं आहोत. याचाच अर्थ या स्वराज्य संस्थापकामध्ये मराठवाड्याचं नाव घ्यावं लागतं, एवढं या मातीचं महत्व आहे. जिजाऊंचा जन्म विदर्भाचा, सासर मराठवाड्यातील, कर्मभूमी पश्चिम महाराष्ट्र व शेवट कोकण. यामुळेच तर जिजाऊंना आपण स्वराज्य जननी असे म्हणतो. कित्येक पिढ्यांची गुलामी, इथल्या प्रत्येक माणसाच्या वाट्याला आलेलं शोषण, पतीसमोरच पत्नीच्या आबरूचे निघणारे धिंडवडे, हे सारं महाराष्ट्रातील जनता सहन सहन आणि सहनच करत होती. हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहताना जिजामातेला खूप वाईट वाटायचं. अशातच महाराष्ट्रातील एक स्त्री शिवनेरीवर उगवत्या सूर्याला रोज नमस्कार करत होती आणि साकडे घालत होती. जन्माला यायचंच असेल तर माझ्या पोटी साक्षात तूच ये, कारण अंधार इतका माजलाय की काजव्यांनी जन्म घेऊन उपयोग नाही, साक्षात सूर्याचाच जन्म व्हायला हवा. आजकालची परिस्थिती पाहता खूप अस्वस्थ होतं, कारण शिवराय जिजाऊंची महती गाणारे आपण त्या अगोदर शहाजी राजे आणि जिजाऊ व्हायला विसरतो. आज प्रत्येक घरात रडणाऱ्या बाळाच्या हातात त्याची आई मोबाईल देते व माझ्या नवऱ्याची बायको तुझ्यात जीव दंगला पाहत बसते. बाळाचं लक्ष मोबाईल मध्ये व आईचं लक्ष मालिकेमध्ये. मग सांगा, माणसा माणसामध्ये कसं प्रेम निर्माण होईल? जिजाऊंनी अगोदर शिवाजी घडविला, मग शिवाजीनेच माणसा माणसामध्ये जाणीवा पेरल्या, हे कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. अंथरूण पाहून पाय पसरावे असा सल्ला आपण अनेकदा ऐकतो. मुलांनी स्वतः काही करायचं ठरवलं की हा सल्ला देऊन बरेच जण मोकळे होतात. 350 वर्षापूर्वी माझ्या राजमाता जिजाऊंनी शिवबाला असं म्हटलं असतं तर स्वराज्य निर्माण झालेच नसते. म्हणून आपल्या मुलांना त्यांच्या मनासारखे करू द्या. सुरुवातीलाच चुकतील पण त्यातूनच ते शिकतील. बाळ जन्माला घालण्या अगोदर त्याचं ध्येय निश्चित करणाऱ्या किती माता असतील माहित नाही, पण ती किमया महाराष्ट्रातील एका मातेने करून दाखवली. बाळ जन्माला घालण्या अगोदर निश्चित केलेलं ध्येय म्हणजे स्वराज्य, आणि ते ध्येय ठरवणारी माय म्हणजे जिजाऊ. उगाच कवीला सुचलं नाही. आईच्या गर्भात उमगली झुंजराची रीत, ओ तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत.
संस्कार नावाचं विद्यापीठ म्हणजे जिजाऊ. गर्भसंस्कार कशाला म्हणतात हे जिजाऊंकडून शिकलं पाहिजे. मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं असेल तर त्याचा परिणाम गर्भावर होतो असं म्हटलं जातं. रक्षाबंधनाच्या दिवशी सुलतानाच्या भर दरबारात पिता, काका व दोन भाऊ अशा चार कत्तली केल्या जातात. त्यानंतर त्यांच्या बायका सती जातात. नियतीने जिजाऊंना दिलेली ही रक्षाबंधनाची भेट ठरते. माहेर उद्ध्वस्त होतं, सासरचं पुणे वतन उद्ध्वस्त झालेलं आहे. पोटात गर्भ वाढत असतानाच्या नाजूक वेळी पती शहाजीराजे सुद्धा जवळ नाहीत. हे कमी की काय म्हणून अशी एका मागून एक संकटाची मालिका सुरू जातं. हे असं का घडतं, याची कारण काय, याचा शोध घेत असताना याही परिस्थितीत खंबीर उभं राहून शिवाई देवीला पुत्र जन्माचं साकडं घातलं जातं. शिवरायांच्या जन्मानंतर शिवरायांना सोबत घेऊन महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार करून काळाच्या पुढे पावलं टाकत टाकत अंधश्रद्धा संपवणाऱ्या राजमाता जिजाऊ आजच्या स्त्रियांनी समजून घेतल्या पाहिजे. पुण्याच्या उद्ध्वस्त शापित पडीत जमिनीत सोन्याचा नांगर फिरून शेतकऱ्यांना शेती करण्याचं आवाहन केलं. इतकंच नाही तर त्यासाठी लागणारी सर्व मदत शेतकऱ्यांना देऊ केली. आतापर्यंत गुलामीचं जीवन जगणाऱ्या मावळ खोऱ्यातील जनतेला शिवरायांसारखा हक्काचा राजा मिळवून दिला हे कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. बेटी बचाव बेटी पढावचा नारा दिला जातो, पण महिलांच्या सुरक्षेविषयी कोणी खंबीर नाही. सांस्कृतिक शहर म्हणून मिरवणाऱ्या पुण्यात दिवसा ढवळ्या धावत्या बसमध्ये दारू पिऊन तर तर असणाऱ्या नराधमाने महिलेंची छेड काढली जाते. त्यानंतर त्याच निर्भीड महिलेकडून त्या नराधमाची यथेच्छ धुलाई होत असताना स्वतःला पांढरपेशा म्हणून घेणाऱ्या शंड नजरा त्या घटनेकडे पाहण्यापलीकडे काहीच करू शकत नाहीत. आज वर्तमानपत्र पाहिले की प्रत्येक पानावर बलात्कार, छेडछाडीच्या बऱ्याच घटना घडताना आपण पाहतो. आजची स्त्री सुरक्षित नाही. सकाळी घराबाहेर पडलेली मुलगी सुखरूप घरी येईल की नाही हे सांगता येणार नाही. कायद्याचा धाक राहिला नाही. राजकारणामध्ये गुन्हेगारीचा शिरकाव वाढला आहे. म्हणून आजच्या पिढीला जिजाऊंच्या संस्काराची गरज आहे. 400 वर्षापूर्वी राजमाता जिजाऊंनी शिवबाला सांगितले की शिवबा, अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्यांची कळ केली जाणार नाही.
शिवबा, बाया नाचविणारे राजे या पृथ्वी तलावर बरेच होऊन गेले, पण तुम्हाला बाया वाचविणारे राजे व्हायचे आहे. स्वराज्यातील 18 पगड जातीतील रयतेवर पुत्रवत प्रेम करणारी माता म्हणजे जिजाऊ. याचा आदर्श आजच्या स्त्रियांनी घेतला पाहिजे. स्वराज्य, स्वराज्य, स्वराज्य म्हणजे नेमकं काय? तर आईच्या डोळ्यातलं स्वप्न आणि रयतेच्या दुःखाची जाणीव म्हणजे स्वराज्य. आणि याच स्वराज्याची शिवरायांना प्रेरणा देणारी माता म्हणजे जिजाऊ. हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी शिवरायांना ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, संघटन व पराक्रम अशा राजस व सत्व गुणांची पार करू देणारी माता म्हणजे जिजाऊ. एका स्त्रीची जबरदस्त इच्छाशक्ती जगातल्या पाच पाच महाकाय साम्राज्य उद्ध्वस्त करू शकते, हे अख्ख्या जगाला दाखवणाऱ्या कर्तृत्ववान मातेचं ज्वलंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. शिवराय मोहिमेवर असताना स्वराज्यातील कारभार, प्रशासन, न्यायदान उत्तम रीतीने पार पाडणारी माता म्हणजे जिजाऊ. जगातील सर्वोत्तम चारित्र्यवान राजा घडविणारी माता म्हणजे जिजाऊ. स्वराज्याला एक नव्हे तर दोन दोन छत्रपती देणारी माता म्हणजे जिजाऊ. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसती दिसली अंगणात तुळस. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसती दिसली अंगणात तुळस. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले मंदिराचे कळस. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले कुंकू सुवासनीच्या भाळी. पतिव्रताच्या अर्थ किंकाऱ्या विरल्या असत्या रानो माळी. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते घडले शिवबा आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते लढले जिद्दीने मावळे. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे सोहळे. आजवरच्या इतिहासातील सर्वोत्तम माता म्हणून ज्यांचा गौरव होतो त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आजच्या पिढीने समजून घेतल्या पाहिजे, ही माफक आशा व्यक्त करते व माझ्या शब्दांना विराम देते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद.